Janshakti Maharashtra news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. परळीच्या राखमाफियांना अजितदादांनी दणका दिलाय. तब्बल तीन वर्षांनी राखेचं टेंडर निघाले. टेंडरनुसार अधिकृत कंपन्यांकडून राखीची उचल चालू झालेली आहे. सरकारला दरवर्षी दहा कोटींचा महसूल मिळणार आहे. दिलेल्या शब्दांनुसार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी राखमाफियांना दणका दिलाय. अजितदादांनी पहिला हल्ला वाल्मिक कराडच्या गँगवर केलेला आहे. अखेर परळीमधल्या औष्णिक विद्युत केंद्रमधील राख उचलण्याचे टेंडर निघाले. ऑनलाईन पद्धतीने या टेंडरचा लिलाव सुद्धा झालाय. अठरा कंपन्यांनी कंपन्यांनी राख उचलायला सुरुवात देखील केलेली आहे. तब्बल तीन वर्षानंतर परळीच्या राखेचं टेंडर निघाले. विशेष म्हणजे वाल्मिकच्या गँगपासून संरक्षण मिळावं, त्यामुळे या लिलावात सहभागी झालेल्या कंपन्यांच्या वाहनांना पोलीस संरक्षण देण्यात आलेले आहे. या टेंडरनुसार तीनशे पंचवीस रुपयाला एक टन राख याप्रमाणे महसूल माफी, त्याऐवजी शासनाच्या तिजोरीत तो जमा होणार आहे. दररोज दोनशे वाहनाच्या वाहतुकीतून दोन लाख सात हजार प्रमाणे वर्षाकाठी शासनाला दहा कोटीपेक्षा जास्त महसूल प्राप्त होणार आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.